या शहराला सेवा देण्याचं व्रत हाती घेतलेलं आहे आणि ते एक वटवृक्ष आता हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने होऊ पाहतंय. आणि आमचं भाग्य, माझ्या कुटुंबाचं, माझं, की आम्ही अशा सोहळ्यामध्ये आज जातीने हजर आहोत. सर्वप्रथम त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल संगीत विद्यालयाचे सर्वे सर्वा गायके सर आणि निकम सर, ज्यांच्या खांद्यावर या शहराच्या आनंद, मनोरंजन आणि सगळ्या दिलखुलास जगण्याची धुरा त्यांनी ओढून घेतलेली आहे, अशा दोन व्यक्तिमत्वांना त्रिवार नमस्कार करते. त्यांची टीम, ज्याच्यामध्ये बासरीसाठी निकाळे सर असतील, सुखासे सर असतील, बरेच सारे स्टुडंट्स ज्यांनी हे सगळं स्टेज आता डोक्यावर घेतलेलं दिसतंय. ज्ञानेश्वरांचा सुंदरसा अभंग रुणू झुनू रुणू झुनू रे भ्रमरा, इतक्यातच आपण सगळ्यांनी आस्वाद घेतलेला आहे त्या सगळ्या गोष्टींचा. आणि प्रत्येक जण इथे अगदी तन मन धन अर्पून तल्लीन होऊन हे सगळं काम कोणी करतंय, कोणी बघतंय, कोणी ऐकतंय, कोणी कानसेन झालंय तर कोणी तानसेन झालंय आणि एक वेगळी सुंदर मेहफिल इथे भरलेली आहे. मित्रांनो, मी आवर्जून सांगेल की 2002-3 मध्ये मी तबला विशारद झाली. त्याच्यानंतर आम्ही इतक्या ठिकाणी इतके कार्यक्रम केले. जिल्हा परिषद शिक्षिका म्हणून पुढची 10 वर्ष मी मुलांच्या खूप साऱ्या गॅदरिंग घेतल्या. स्टेट लेवलपर्यंत मुलांना वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये नेलं. त्याच्यानंतर काय खूळ डोक्यात घुसलं की चांगल्या मोठ्या पोस्टवर जायचं. टीचरशिपचा कंटाळा आला, तीच पुस्तकं मी नाही शिकवणार वारंवार असं वाटलं आणि मग एकदाच परीक्षा दिली आणि त्याच्यामध्ये पास होऊन गेली आणि MPSCची मी मुख्याधिकारीची परीक्षा पास झाली. आणि त्या पदानंतर हळूहळू शास्त्रीय संगीत, क्लासिकल, माझा तबला हळूहळू मागे गेला आणि मग खूप वाईट वाटायला लागलं आणि वारंवार वाटायला लागलं की कधीतरी मी पुन्हा त्याच्याकडे जाईल, कधीतरी मी माझा छंद पुन्हा जोपासेल. कारण आपल्या आयुष्याचा मतितार्थ एकच असतो, सॅटिस्फॅक्शन आणि हॅपीनेस, आनंद आणि समाधान. ते आपल्याला मिळत असतं आपल्या आवडीच्या गोष्टी करून. नोकरीतून आपल्याला पैसा मिळतोच, उदरनिर्वाहाचं साधन निश्चित पूर्ण होतं. परंतु पु ल देशपांडेंनी सुद्धा म्हटले, तुम्ही बऱ्याच जणांनी वाचलेलं असेल, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर नेहमी फिरत असतो त्यांचा सुविचार की पोटापाण्याचा उद्योग जरूर करा, दोन पैसे मिळवा, नोकरी करा, पण त्याचबरोबर कुठला तरी छंद जोपासा, कला जोपासा, एखादी आवड जोपासा, त्यासाठी वेळ काढा. पोटापाण्याचा बिझनेस तुम्हाला जगवील, जेवण देईल, अन्न पाणी देईल, निवारा देईल, हे सगळं देईल, पण कशासाठी जगायचं हे तुम्हाला ती कला सांगून जाईल, तो छंद सांगून जाईल, ते वेड सांगून जाईल. आणि तुम्ही पोटापाण्याचा धंदा करत असताना जे टेन्शन, स्ट्रेस तुमच्यावरती येतील, जे मरगळ येईल आयुष्याला किंवा जे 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 अशा गोष्टी असतील ज्या तुम्हाला नको आहेत आयुष्यात, त्या सगळ्या दूर करण्यासाठी जर कोण काम करत असेल तर तिथे तो छंद, ती आवड, ती कला तुम्हाला जगवील किंवा पुढे नेण्यासाठी मदत करेल.
म्हणून मित्रांनो, संगीत विद्यालय याच्यातल्या संगीत नावामध्ये खूप मोठा अर्थ सामावलेला आहे. संगीताची व्याख्याच असं सांगते की गायन, वादन आणि नर्तन इथे असायला पाहिजे. सर, मी तुम्हाला आता थोडंसं आवर्जून सांगेल, गायन जोरदार आहे तुमच्याकडे, वादन पण जोरदार आहे. एक किंवा दोन कोरिओग्राफर जोडा, सोबत नर्तनाचे किंवा डान्सचे क्लासेस पण घ्या. आणखी कुठेतरी मोठी जागा शोधा. आम्ही सर्वजण तुमच्या मागे आहोत. ज्यांच्यामध्ये खरोखर कला आहे, ज्यांच्या पायामध्ये चाळ असतो किंवा चाळा असतो नर्तन करण्यासाठी, त्यांचे पाय ह्या सगळ्या वाद्यांवर थिरकतात, असेही मुलं इथे येऊ द्या. तेव्हा परिपूर्ण संगीत या शब्दाचा अर्थ आपण समजू शकतो, जगू शकतो आणि या शहराला देऊ शकतो. या शहराचं भाग्य आहे. मी अनेक शहरांमध्ये आतापर्यंत 12 पोस्टिंग माझ्या झाल्या आणि प्रत्येक शहरामध्ये मी शोधून शोधून कुठून कुठून तरी म्युझिकच्या टचमध्ये राहत गेली. माझ्या नावातच आता शहाणे सरांनी सांगितलं उत्तम निवेदन करता येते. मला अभिमान आहे की माझे जातभाई आहेत, आडनाव बंधू आहेत, बरंच काही त्यांच्याकडे आहे आणि खूप छान निवेदन पण ते करतायत. माझे पती नेहमी माझ्यासोबत असतात. माझी मुलगी पण इथे आल्यानंतर चांगली बासरी वादक झालेली आहे. आता चांगली की नाही ते सर सांगतील, पण मला तर ती मुलगी असल्यामुळे चांगली बासरी वादक वाटत असते. आणि निश्चित आपल्या सगळ्यांना वाटतं की ह्या कलेमध्ये कुठेतरी आपण असावं. तुम्हाला आठवत असेल, तुमच्या लहानपणी कधीतरी तुम्हालाही कुठला तरी छंद आवडला असेल, पण मोठेपणी तो काही कारणाने पूर्ण नाही करता आला, म्हणून आपण आपल्या मुलांना किंवा कोणाला तरी प्रोत्साहन देत असतो. मलाही खूप कष्टातून तबला विशारद व्हावं लागलं, पण जिद्द असेल तर माणूस ती गोष्ट करतो. मी आवर्जून सांगेल, मला आतापर्यंत 5 स्टेट लेवलचे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. मागच्या एक 15 दिवसापूर्वी एक नॅशनल लेवलचा अवॉर्ड मला चांगल्या प्रशासनासाठी मिळाला. आपण जे काम करत असू ते आपण मन लावून निश्चित केलं पाहिजे, मुलांना त्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्या सगळ्या टीमला चिअरअप करा. पैसा सगळं काही नसतो, तो ते आज ना उद्या मिळवतील, पण विचार करा, आपलं सर्व अस्तित्व, घरदार, सर्व गोष्टी पणाला लावून ही टीम या शहरासाठी झटते. त्यांनी कुठल्या नोकऱ्या स्वीकारल्या नाही, स्वतः प्रोग्राममध्ये जाऊन ते पैसे कमवू शकत होते. महफिलमध्ये बसल्यानंतर काही ना काही तर मिळूनच जातं. ऑर्केस्ट्रा लोक स्वतःचे सुरू करतात, वेगवेगळे प्रोग्राम सुरू करतात, पण यांनी हे सगळं सोडून आपलं घर दार सर्व गोष्टी इथे वैजापूरकरांसाठी कारणी लावल्या. याची जाणीव आपण प्रत्येक वेळेस ठेवली पाहिजे. आपल्या मुलांना जास्तीत जास्त वेळा इथे आणलं पाहिजे, त्यांना शिकू दिलं पाहिजे, कलेचा विस्तार केला पाहिजे. कला हे परमेश्वराचं दुसरं नाव असतं. आणि विल्यम शेक्सपियर आपल्या भाषणांमध्ये किंवा आपल्या लेखनामध्ये म्हणत असतात की the person who don't like music, तो व्यक्ती ज्याला म्युझिक आवडत नाही, can make murders easily. तो इझिली खून करू शकतो, मर्डर करू शकतो. म्हणजे त्याच्या रागावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण निर्माण करण्यासाठी कुठली संधी त्याला नसते. आणि तो सगळा राग, द्वेष, आपल्या आयुष्यातली कटुता बाजूला करायची असेल तर म्युझिक किंवा संगीत हे आपल्याला पुढे आणत असतं. म्हणून मी सर्वांना आवर्जून इथे आवाहन करेल की तुम्ही खूप छान करताय, चांगला रिस्पॉन्स आहे. मी जेव्हा बघितलं 80 विद्यार्थी तबल्याला आहेत, 150 विद्यार्थी जवळपास गायनाला आहेत, तर तुम्ही खूप चांगला प्रतिसाद निश्चित देत आहात.
हा असाच ठेवायचा, याच्याही पेक्षा आपल्याला तो वाढवायचा आहे. आणि ह्या द्वयींनी किंवा ह्या त्रिकुटांनी जे संकल्प व्रत हातात घेतलेलं आहे त्याला आपल्या सगळ्यांना निश्चित साथ द्यायची आहे. सर, मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या नगरपालिका प्रशासनाच्या वतीने आवाहन करते, तुमच्या कुठल्याही कार्यक्रमांना कुठलीही मदत लागली, म्युझिकल असो, सोशल असो, इकॉनॉमिक असो, आमच्या पदर कुठं कष्ट करून काही गोष्टी करायच्या असतील तर आम्ही कार्यालयाची कामं एक वेळ बाजूला ठेवून तुमच्यासाठी येऊ, परंतु निश्चितपणे हा क्लास भरभराटीला आणू. आता अर्थात तो आहे, याचं नाव आपल्याला भारतभरामध्ये न्यायचं आहे, त्यामुळे आपण सगळेजण मिळून संकल्प करूया आणि असे 100वी ह्या कार्यक्रमांची साजरी हो अशी मी अपेक्षा व्यक्त करते. माझ्या कुटुंबाच्या, माझ्या ऑफिसच्या वतीने शुभेच्छा देते. मला इथे बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करते आणि सगळ्यांची रजा घेते. Thank you very much.